राजकीय पक्षावर एक टक्का पण विश्वास राहिलेला नाही. सोम्या गेला की गोम्या येतोय. सर्वसामान्य लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर कुठलाही राजकीय पक्ष काम नाही करत. पण कुणीही असो, सामाजिक काम करणाऱ्या चळवळीतल्या माणसाला जर कुणी धमक्या देणार असेल तर ते आम्ही सर्वसामान्य समाजात काम करणारे लोक अजिबात सहन करणार नाही. शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा असेल, मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीचा असेल, आता तरी एक नवी क्रांती करा आणि आमच्या या सर्वसामान्य तरुणांना तुम्ही एक संधी द्या. तुम्ही लोकसभेला दिली ना, राजकीय पक्षाला विधानसभेलाही दिली ना, तसं या पाच जिल्ह्यात फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानला एक संधी देऊन बघा. नक्कीच जसं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई होळकर असतील, महामानवांचे जे आम्ही स्मारकाचं काम केलंय ते स्मारक आम्ही राजकारणासाठी देतोय, हे कोणीही डोक्यात घ्यायचं कारण नाही. आम्ही येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीच्या आदल्या रात्री अठरा फेब्रुवारीला आम्ही एकशे एक शिवाजी महाराजांचे स्मारक बसवणार आहे. मतदान हे मतदाराचा अधिकार आहे.
आज सिरसाळा या ठिकाणी शौर्य प्रतिष्ठान धर्मवीर छत्रपती संभाजी मार्फत सिरसाळा या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांनी आपल्या येणाऱ्या संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी सिरसाळा सिरसाळा या परळी तालुक्यातील सिरसाळा असेल, कौलपिंपरी असेल, नागापूर असेल व येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद गटामध्ये सर्व ताकदीनिशी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणामध्ये निवडणुकी शौर्य प्रतिष्ठान हे पूर्ण ताकदीनिशी उतरणार असून या संदर्भात आज बाळराजे हे आपल्याशी संपर्क साधण्यासाठी या इथं प्रेसला उपस्थित आहे.
गेल्या अनेक दिवसापासून ज्या ग्रामीण भागामध्ये तुमचा संपर्क, तुम्ही जे स्मारक देतात, शिवाजी महाराजांचे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर सर्व स्मारक असतील, त्या माध्यमातून तुमचा जनसंपर्क जनसंपर्क वाढलेला आहे. एकंदरीत आता तुम्ही निवडणुकीमध्ये भाग घेताय, काय तुमचे ध्येय धोरण असणार आहे?
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवायचं ठरवलं आहे आणि त्याच्या कारण अशा आहेत की ज्या सध्याच्या सर्वसामान्य लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर कुठलाही राजकीय पक्ष काम नाही करत. मग तो सत्ताधारी असो, विरोधक असो, ह्या सगळ्या गोष्टीची आम्हाला कुठंतरी सर्वसामान्यांनी येऊन खंत व्यक्त केल्यामुळे ह्या निवडणुकीला सामोरे जाण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर अनेक वाद आता समोर येत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील जे असतील त्यांना धनंजय मुंडेंनी मारण्याचा कट रचल्याचं देखील समोर येत आहे. काय वाटतं, ह्या घटना अशा का घडतायत? एकंदरीत शेतकऱ्यांचे प्रश्न दाबण्यासाठी हे असे काही कारनामे केले जातात का, षडयंत्र रचले जात आहेत का?
नाही, हे बघा, तो जो विषय आहे त्याचं सत्य जोपर्यंत समोर येत नाही त्या विषयात मी आज कुठलीही भाष्य करणार नाही. पण कोणीही असो, सामाजिक काम करणाऱ्या चळवळीतल्या माणसाला जर कोणी धमक्या देणार असेल तर ते आम्ही सर्वसामान्य समाजात काम करणारे लोक अजिबात सहन करणार नाही. त्याची वस्तुस्थिती समोर आल्यावर आम्ही वैयक्तिक मनोजदादासोबत उभा राहून त्या विषयाचा शंभर टक्के निर्णय घेणार आहोत.
आता एकंदरीत आता तुम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणाहून निवडणूक लढवणार आहात? परळी तालुका असेल, इतर तालुक्यातून कुठून कुठून निवडणूक?
आम्ही टोटली मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यात निवडणूक लढवणार आहोत. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव.
तुमची उमेदवाराची चाचपणी झाली आहे का? उमेदवार कसे निवडणार आहेत तुम्ही? एकंदरीत आता जनतेसमोर तुम्ही जात आहे, जनतेचे काय प्रश्न आहेत?
जनतेचे आज तुम्हाला सांगतो मी, जनतेचा हा राजकीय पक्षावर एक टक्का पण विश्वास राहिलेला नाही. कारण सोम्या गेला की गोम्या येतोय आणि यांनी जे आज सर्वसामान्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा असेल, मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीचा असेल किंवा मराठवाड्यात हे जे ढवळलेलं वातावरण असेल, त्या विषयावर बोलण्यापेक्षा काहीतरी वेगळे विषय उभा करताय आणि त्या विषयावरून हे सगळेजण राजकारण चालवत आहे. सर्वसामान्याला आवडलेलं नाही. त्यामुळे सर्वसामान्य माणूस येऊन मला सांगतोय की तुम्ही तुमचे पदाधिकारी द्या, आम्ही शंभर टक्के निवडून देण्याचं काम करू. स्थानिक स्वराज्य संस्थेतून आपल्याला बदल घडवायचा, परिवर्तन घडवायचंय. आणि मी पण सर्वसामान्य जनतेला एक आवाहन करणार आहे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, किती दिवस तुम्ही त्यांना त्यांनाच करणार आहे? आता तरी एक नवी क्रांती करा आणि आमच्या या सर्वसामान्य तरुणांना तुम्ही एक संधी द्या. तुम्ही लोकसभेला दिली ना राजकीय पक्षाला, विधानसभेलाही दिली ना, तसं या पाच जिल्ह्यात फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानला एक संधी देऊन बघा. नक्कीच जसं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई होळकर असतील, महामानवांचे जे आम्ही स्मारकाचं काम केलंय किंवा आम्ही खूप जागोजागी सर्वसामान्याचे सामाजिक प्रश्नावर जे काम केलंय, त्याच पद्धतीने आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेत जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही एक नक्की मराठवाड्याचं परिवर्तन करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत आता ज्या निवडणुका लागल्या त्यामध्ये सर्वसाधारण ओबीसी व इतर ज्या राखीव जागा आहेत त्या राखीव जागेवरून सुद्धा तुम्ही निवडणूक लढवणार आहात का फक्त सर्वसाधारण जागेवरच?
नाही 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 सगळ्या जागेवर लढवणार आहे. तुम्ही बघा आमच्या संघटनेची भूमिका, आम्ही सगळ्या महापुरुषांना एकत्र उभा करण्याचं काम केलंय. कुठल्याही जातीवादक भूमिका आजपर्यंत संघटनेने घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही प्रत्येक राखीव जागेवर पण लढणार आहोत आणि सर्वसाधारण जागेवर पण लढणार आहोत.
एकंदरीत आता नगरपालिका आणि नगर परिषदा सुरू आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्ही रिंगणात उतरलेला आहात का?
चाचपणी चालू आहे, पण त्या विषयात आम्ही अजून नगर परिषद आणि नगरपालिका ह्या विषयात आम्ही नाहीये, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गण ह्या विषयात आम्ही शंभर टक्के ठाम आहोत.
आता सध्या तुम्ही आता परळी मतदारसंघामध्ये आहात, या ठिकाणी अजून काही अशा खेडेगावामध्ये शिवाजी महाराजांचा असेल किंवा इतर महापुरुषांचे जे पुतळ्यांसाठी काही असं तुम्हाला अर्ज किंवा सांगावा आला आहे का या गावात पुतळा बसवायचा किंवा स्मारक बसवायचं?
आहेत ना, स्मारकाच्या मागण्या आहेतच आमच्याकडे. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, म्हणजे तो काही आमचा राजकीय पार्ट नाहीये की स्मारक आम्ही राजकारणासाठी देतोय, हे कोणीही डोक्यात घ्यायचं कारण नाही. आम्ही येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीच्या आदल्या रात्री अठरा फेब्रुवारीला आम्ही एकशे एक शिवाजी महाराजांचे स्मारक बसवणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आमच्याकडे आता सध्या मराठवाड्यातून सोळा मागण्या आहेत, बाकीच्या पण महापुरुषांच्या मागण्या आहेत आणि ते अहिल्याबाई होळकरांच्या पण आहेत, त्या ज्या बाकीच्या सगळ्या महापुरुषांच्या मागण्या आहेत.
अहिल्याबाई होळकर.
ते स्मारक हे आम्ही फक्त आमची एक आस्था आहे आणि समाजाला कुठंतरी हे ध्येय कळालं पाहिजे की महापुरुषांनी जे कार्य केलंय त्या कार्याला आपण डोळ्यासमोर आदर्श ठेवून आपण तसं समाजात वागलं पाहिजे, म्हणून ते स्मारक आहे, राजकारणासाठी नव्हे.
काय ज्या गावामध्ये स्मारक बसवायचं आहे किंवा उभा राहायचं असेल त्या लोकांसाठी काय तुम्ही आव्हान करणार की तुमच्याकडे कशी मागणी करायची किंवा संपर्क कुणाकडे साधायचा, कसे एकंदरीत कसा तो असतो प्रवास,
आपल्या संघटनेचे जे संभाजी आगाव म्हणून आहेत ते सगळं स्मारकाचं काम बघताय आणि आम्ही सोशल मीडियावर आपलं धर्मवीर प्रतिष्ठान फोर नावाने इन्स्टाला अकाउंट आहे, त्या अकाउंटच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकतात आणि असे आमचे नंबर पण आम्ही सोडलेले आहेत.
एकंदरीत कसा ते खर्च काही लागतो का, तुम्हाला किती खर्च लागतो पुतळा बनवण्यासाठी, एकंदरीत सर्व काही गोष्टी कशा असतात आणि तुमचं फाउंडेशन कुठं आहे, तुम्ही कुठं पुतळा तयार करता, एकंदरीत माहिती सर्व.
आमचा स्मारक हे महाकाळा गावामध्येच बनवतो, माझ्या गावामध्ये, आणि त्याला आपल्याला वैयक्तिक दोन लाख ऐंशी हजार रुपये खर्च येतोय. आणि आता काही गाव आम्हाला आर्थिक मदत पण करताय. मदत केली काय नाही केली काय, आमच्याकडे मागणी आली त्या गावाची मागणी मान्य केल्या जाते.
काय ते मटेरियल वापरलं जातं पुतळ्यासाठी, स्मारकासाठी,
केमिकल, फायबर आणि लोखंड या तीन गोष्टी वापरून आपण बनवतो. त्यानंतर पंचधातूचा आपण मेट मारतो, तेवढं आपल्याला अवेलेबल नसल्यामुळे ते स्मारक पूर्ण आकृती व्हावं म्हणून पंचधातू वापरल्या जातात.
किती मनुष्यबळ लागतं, किती दिवस लागतो कालावधी एका पुतळ्याला?
एका स्मारकाला आम्हाला सहा सात दिवस जातात, पण आपण काय केलंय, जवळपास पाच साचे बनवलेले आहेत, त्यामुळं एका दिवसाला एक स्मारक बनवले जाते आपल्याकडे. आज
आता एखाद्या खेडेगावामध्ये समजा ग्रामीण भागामध्ये पुतळा बसवायचा आहे तर त्याचं फाउंडेशन असेल, चबुतरा असेल, इतर ट्रान्सपोर्टिंग खर्च असेल, कसा सर्व खर्च तुम्ही देताय की ग्रामीण भागातून काही असं कसं असतं ते पूर्ण?
मी तुम्हाला आता सांगितलं ना, काही गाव आम्हाला आर्थिक मदतही करताय, कोणी लाख रुपये करताय, कोणी पन्नास हजार करताय, कोणी पस्तीस हजार करताय, कोणी दीड लाख करताय. आम्ही पैसे हे कोणालाही मागत नाहीत. आम्ही आमचं सोशल मीडियाचं जे पेज आहे त्याच्यावर जर तुम्ही कोणी मदत केली ती त्याच्यावर पण टाकतोय. त्यामुळे आम्हाला काही पैशाची आवश्यकता नाहीये. जे दिलंय ते दिलंय, नाही दिलं तरी आम्ही स्मारक बसवतोय.
आता आगामी निवडणुका सुरू आहेत, जिल्हा परिषद, नगर पंचायत समिती, नगर नगरपालिका, नगर परिषद. तुम्ही जनतेला, मतदारांना काय आवाहन करणार? काही ठिकाणी असं झालेलं आहे तर परळी मतदारसंघात वारंवार बोगस मतदानाचा जो चर्चा चर्चेमध्ये विषय असतो तो न्यायालयापर्यंत गेलेला आहे, कोर्टात सुद्धा तो वाद सुरू आहे. तुम्ही जनतेला, मतदारांना काय आवाहन करणार की त्यांच्या मतदानावर चोरी होऊ नये किंवा बोगस वोटिंग होऊ नये?
मी जनतेला एवढंच आवाहन करत, मतदान हे मतदाराचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपण आपल्या स्वतःसाठी वापरला पाहिजे. आपण योग्य त्या उमेदवाराला आणि आपलं मतदान आपणच केलं की याची खात्री करून घेतली पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद.